श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आज आहे गुरुवार. सर्वांना सर्वप्रथम गुरुवारच्या खूप साऱ्या शुभेच्छा देते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मार्गशीर्ष महिना अगदी चार पाच दिवसांवरच येऊन ठेपलेला आहे आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टींचे आपल्याला काळजी घ्यायची आहे, कोणते नियम पाळायचे आहेत, गुरुवार येत आहे, मग ताई केस धुवायचे का, ताई फरशी पुसायची का, सगळ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघावा ही नम्र विनंती करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. मार्गशीर्ष महिना ह्याचा सगळ्यात पहिला गुरुवार येत आहे पाच तारखेला. तर मार्गशीर्ष महिन्याच्या सुरुवातीपासूनच लक्षात ठेवा की सगळ्यात पहिला तुम्हाला जो प्रश्न पडला आहे की मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी डोके धुवायचे का, तर गुरुवारी डोके धुवायचे नाही, कारण आपला गुरुग्रह कमजोर होतो आणि आयुष्यामध्ये बऱ्याच अडचणी येतात. ज्यांना हा ही गोष्ट ज्यांची श्रद्धा असेल, ज्यांना पटत असेल त्यांनी पाळा, बाकीच्यांना मला काहीही म्हणायचं नाही. तर मग काय करावं, तर बुधवारीच तुम्हाला सकाळी डोकं धुवून घ्यायचं आहे. बुधवारीच तुम्हाला त्यासाठी तुम्हाला जर वाटत असेल ब्रह्मचर्याचे पालन करायचं आहे बुधवार गुरुवार, आणि बुधवार गुरुवार घरामध्ये नॉनव्हेज घडून द्यायचं नाहीये, अजिबात मांसाहार करायचा नाहीये. म्हणजे तुमचे गुरुवारचे उपवास एकदम व्यवस्थित होतील आणि तुम्हाला कुठल्याही प्रकारचा मनात कुठलाही गिल्ट राहणार नाही की मी नॉनव्हेज खाल्लं होतं किंवा माझं असं झालं होतं, असे कुठलेही प्रश्न तुमच्या मनामध्ये राहणार नाहीत. तर सगळ्यात पहिल्या प्रश्नाचं उत्तर तुमच्या गुरुवारी केस धुवावेत का, तर गुरुवारी केस धुवू नयेत. आता समजा गुरुवारीच तुमचा पाचवा दिवस चौथा दिवस येत आहे आणि तुम्हाला सॉरी बुधवारी तुमचा चौथा दिवस येतोय, गुरुवारी पाचवा येतोय आणि तुम्हाला पूजा करायची आहे, अशा वेळेस तुम्ही काय करावं, तर गुरुवारी ज्यांचा चौथा दिवस येत आहे त्यांना अगदीच जर तुमचा पिरियडच येऊन गेलाय आणि चौथा पाचवा दिवस येतोय आणि तुम्हाला डोकं धुण्याची इच्छा आहे, फक्त पिरियड असणाऱ्या महिलांनी तर चिमूटभर हळद इथे माथ्यावर आणि चिमूटभर हळद तुम्हाला पाण्यामध्ये घालायची आणि मग डोक्यावरून स्नान करायचे आहे. थोडेसे दोष कमी होतात. गुरुवारी केस धुवू नये याचं कारणच आहे की गुरुग्रह आपला कमजोर होऊ नये. आपण गुरूंची इतकी सेवा करतो आणि मग आपला गुरुग्रहच जर कमजोर झाला तर मग आपल्याला पुढे आयुष्यात बरेच त्रास होतात. म्हणून तुम्हाला हे सगळं मी माहिती सांगत आहे. आता गुरुवारी फरशी पुसावी का, तर गुरुवारी सगळ्या घरातली फरशी पुसू नये. जिथं आपण जेवायला बसतो, जिथं आपलं खरकटं सांडतं तिथलं पुसलं तरी चालेल. आणि जिथे तुम्ही देवपूजा करणार आहात तिथे म्हणजे ही पूजा मांडणी करणार आहात तिथे थोडंसं गोमूत्र शिंपडावं, पाणी शिंपडावं आणि ती जागा तेवढी स्वच्छ करून घ्यावी, काहीही हरकत नाही. सगळ्या घराची फरशी पुसायची का, तर नाही, सगळ्या घराची फरशी पुसायची नाही. जेवढ्या भागावर तुम्ही पूजा मांडणार आहात तेवढ्याच भागातली फरशी तुम्हाला पुसायची आहे.
आता ही झाली दोन प्रश्नांची उत्तरे. अजून तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यामध्ये काय काय काळजी घ्यायची आहे. मार्गशीर्षचा गुरुवार जेव्हा येतो तेव्हा सकाळी सगळ्यांनी लवकर उठायचं आहे, स्वच्छ आंघोळ करायची आहे, डोक्यावरून नाही, स्वच्छ आंघोळ करायची आहे, पाण्यामध्ये चिमूटभर हळद घालायची आहे. त्यानंतर घराची स्वच्छता करायची आहे, उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं आहे, दरवाजा गोमूत्र आणि पाण्याने स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि दरवाजावर स्वस्तिक आणि ओम चिन्ह काढायचं आहे. हे, हे झाल्यानंतर तुम्हाला सकाळी देवपूजा करायची आहे आणि देवपूजेसोबतच चौरंग मांडून ह्या गुरुवारच्या पूजेची मांडणी करायची आहे. गुरुवारच्या पूजेची मांडणी कशी करावी ह्याचा व्हिडिओ देखील चॅनलवर दिलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, जरूर बघावा ज्यांना ज्यांना बघायचं आहे की गुरुवारची मार्गशीर्ष पूजा घरच्या घरी साध्या पद्धतीने कशी करावी ह्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड झालेला आहे. मांडणी सकाळी करून ठेवावी, संध्याकाळी सात वाजता बरोबर लक्ष्मी येण्याचे टायमिंग असते, त्या वेळेमध्ये तुम्हाला कथा वाचायची आहे, आरती करायची आहे आणि सगळे काही पूजा अर्चा जी आहे ती तुम्हाला संध्याकाळी करायची आहे. नैवेद्यासाठी तुम्हाला आठवणीने मखाण्याची खीर करायची आहे. मखाने अवेलेबल नसतील तर तांदळाची किंवा शेवयाची केली तरीही चालेल, पण मखाण्याची खीर ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. कशी करायची बरं मखाण्याची खीर, तर मखाने तुपावर भाजायचे, मखाने आणि ड्रायफ्रुट्स हे तुपावर भाजायचे, मिक्सरला लावायचे आणि अर्धा लिटर दुधामध्ये किंवा पावशेर दुधामध्ये ते उकळून साखर घालायची, वेलची पावडर घालायची, मखाण्याची चविष्ट खीर तयार होते. कारण बऱ्याच जणांना माहीतच नाहीये मखाने म्हणजे काय. मखाने म्हणजे कमळाच्या बिया असतात, म्हणजे ते फुललेले मखाने, त्या बिया फुलवतात आणि त्याचे मखाने बनवतात. जसं साबुदाणा बघा छोटा असतो तो फुलवतात, तशा मखाण्याच्या बिया फुलवतात आणि त्या खाण्यासाठी अत्यंत हेल्दी असतात. लहान मुलांना तर आवर्जून द्यावेत आणि आपल्याला सुद्धा खाण्यासाठी ते खूप चांगले आहेत. तर तुम्हाला सांगते की मखाण्याच्या खिरीचा नैवेद्य दाखवलात तर सर्वोत्तम नैवेद्य मानला जातो लक्ष्मीसाठी. मखाण्याची खीर किंवा खीर नसेल जमत नुसत्या मखाण्याचं दाखवलात तरीही चालेल, पण खीर दाखवलीत तर जास्त चांगलं होईल. त्याचप्रमाणे गुरुवारी आपल्याला काळे वस्त्र धारण करायचे नाहीयेत. कुणीही काळे वस्त्र घालून किंवा काळा ब्लाऊज घातलाय, काळी लेगिन्स घातली आहे, असे वस्त्र घालून गुरुवारी पूजा करायची नाहीये. इतर दिवशी तुम्ही काळे वस्त्र तुम्हाला आवडत असतील तर घालू शकता, मात्र गुरुवारी तुम्हाला हा नियम अवश्य पाळायचा आहे की गुरुवारी काळे वस्त्र तुम्हाला घालायचे नाहीयेत. गुरुवारी तुमच्या घरामध्ये मांसाहार कटाक्षाने टाळायचा आहे. ताई आमचे पती बाहेरनं खाऊन येतात किंवा घरात करायलाच लावतात, नाही. मार्गशीर्ष गुरुवार हा इतका पावन आहे की माता लक्ष्मी आपल्या घरा घरामध्ये विराजमान असते तुम्ही एवढं जर देवाचं मनापासून करता तर तुमच्या घरात बुधवार गुरुवार मार्गशीर्ष महिन्यामध्ये मांसाहार झालाच नाही पाहिजे. तेवढं आपल्या तोंडावर, आपल्या जिभेवर आपलं नियंत्रण असणं गरजेचं आहे आणि कोणत्याही देवासाठी हे योग्य नाही, म्हणून तुम्हाला हे नियम पाळायचे आहेत. नियम पाळायचे आहेत असं मी तुम्हाला जबरदस्तीनं सांगत नाहीये. ज्यांना जेवढं पटेल यातून तेवढं त्यांनी घ्या. त्याचप्रमाणे गुरुवारी घरामध्ये कोणत्याही प्रकारचं व्यसन होणार नाही याची काळजी घ्या. त्याचप्रमाणे गुरुवारी तुमच्या घरामध्ये वाद होणार नाही त्याची काळजी घ्या. एकमेकाला अपशब्द बोलू नका, एकमेकाशी भांडू नका, घरामध्ये शिवीगाळ करू नका. तुमच्या घरामध्ये जर छोटी मुलगी असेल तर गुरुवारी तिची देखील अवश्य पूजा करा. तिचे पाय धुवा, तिच्या पायावर स्वस्तिक काढा. त्याचप्रमाणे पायावर स्वस्तिक काढून तुम्हाला तिचं व्यवस्थित पूजा अर्चा करायची आहे. प्रत्येक गुरुवारी असं करा. प्रत्येक गुरुवारी तुम्हाला पूजा झाल्यावर तुमच्याकडे ज्या कोणी सवाष्णी चालून येतील त्यांना हळदी कुंकू आणि एक फळ त्यांच्या हातामध्ये द्यायचं आहे. कोणत्याही रूपात माता लक्ष्मी तुमच्याकडे येऊ शकते, त्यामुळे तुम्हाला हे नियम पाळायचे आहेत. त्याचप्रमाणे कथा ही वाचायचीच आहे, नुसती पूजा मांडणीला काही उपयोग नाही. कथा वाचायची, लक्ष्मीची आरती म्हणायची, महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आणि तुम्हाला श्रीसूक्त म्हणायचं आहे. एवढ्या सेवा तुम्हाला करायच्या आहेत. या सेवा केल्यात तर तुम्हाला अत्यंत जास्त या गुरुवारच्या पूजेचा फायदा होईल. हे गुरुवार तुम्ही या मार्गशीर्षपासून वर्षभर सुद्धा धरू शकता. म्हणजे जसे आपण शुक्रवारी वैभवलक्ष्मी मातेची पूजा मांडतो तसे हे गुरुवार पहिल्या गुरुवारी संकल्प करायचा. संकल्प करताना हातात पाणी, अक्षता, फूल घ्यायचं, माझं नाव, माझं गोत्र आणि तुमचं राहण्याचं ठिकाण हे सगळं बोलून मी अकरा गुरुवार करणार आहे असं बोलून या चारमध्ये आणि पुढे कंटिन्यू करून वर्षभर तुम्ही हे गुरुवार धरू शकता. अत्यंत जास्त फायदेशीर आणि आर्थिक तंगी दूर करणारे, कर्जमुक्ती करणारे, आर्थिक भरभराट, घरामध्ये सोनं नाणं, श्रीमंती हे सगळं येण्यासाठी हे गुरुवार धरले जातात. यातली कहाणी वाचली जाते आणि ह्याची आरती देखील म्हटली जाते. जर प्रत्येक गुरुवारी करणार असाल तर हेच नियम तुम्हाला पुढे सुद्धा लागू आहेत. मात्र जर अकरा गुरुवार करणार असाल तर अवश्य करा, ज्यांना इच्छा असेल. हां, एक मात्र आहे की आपल्याला स्वामींचे गुरुवार आणि हे गुरुवार एकत्र धरता येत नाहीत. एकतर तुम्ही स्वामींचे, आपले महाराजांचे गुरुवार करा किंवा हे गुरुवार करा. आता या चार गुरुवारमध्ये आपण गुरुवार जे स्वामींचे करतो ते धरायचे का, तर नाही. सेवा करायची, उपवास करायचा, मात्र ते त्या अकरा गुरुवारमध्ये काउंट नाही करायचे. ते अकरा गुरुवार, हे चार गुरुवार त्यातनं वगळायचे आणि पुढं चालू करायचे. आणि ह्याच्यामध्ये त्रास मानू नका की काय बाई माझे चार गुरुवार वाया गेले, असं नाही. आपल्याकडून जास्तीची सेवा घडली, महाराजांनी चार गुरुवार आपल्याकडनं जास्तीचे करून घेतले, आपल्या हातून सेवा घडली असं माना. त्याचं ओझं मानू नका की आता माझे चार गुरुवार बुडले. नाही, आपले चार गुरुवार बुडत नाहीत. महाराजांना आपली सेवा त्यांच्यापर्यंत पोचते, त्याची काळजी तुम्ही करू नका.
आणि ते गुरुवार आणि हे गुरुवार एकत्र धरू नका. शेवटच्या गुरुवारी एकादशी येत आहे, त्याची देखील माहिती घेऊन लवकरच व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासाठी येईन. तोपर्यंत आजची माहिती कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. एक लाईक करा. जय माता लक्ष्मी कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. जेवढे जण व्हिडिओ बघत आहात कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी लिहा आणि एक एक लाईक माझ्यासाठी खूप मोटिवेशन देतो. चॅनलला एक लाईक द्या. श्री स्वामी समर्थ.